राम राम शेतकरी मित्रांनो, मी अक्षय वानखेडे आपल्या शेतीशाळा चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्या कापूस पिकामध्ये मोठ्या प्रमाणात पातेगळ होताना आपल्याला दिसत आहे. यावर उपाय म्हणून आपण प्लॅनोफिक्स आणि बोरॉनची फवारणी करत असतो, तरी पण आपल्या कापूस पिकामधील पातेगळ काही केल्या थांबत नाही. शेतकरी मित्रांनो, आपण एक चूक करत असतो ते म्हणजे कारण न जाणून घेता आपण सरळ सरळ फवारणी करत असतो. त्यामुळेच आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस पिकामध्ये पातेगळ कोणकोणत्या कारणामुळे होत असते आणि त्यावर आपल्याला कोणकोणते उपाय करायचे आहेत याविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, पातेगळ होण्यामागे प्रमुख 5 कारणं असतात. पहिलं म्हणजे नैसर्गिक पातेगळ, दुसरं म्हणजे वातावरणात अचानक बदल होणे, तिसरं म्हणजे कापूस पिकामध्ये गरजेपेक्षा जास्त दाटी होणे, चौथं कारण म्हणजे अन्नद्रव्याची कमतरता जाणवणे आणि पाचवं कारण म्हणजे पातेअळीचा प्रादुर्भाव आपल्या कपाशीच्या पिकामध्ये जाणवणे. शेतकरी मित्रांनो, या सर्व कारणांमुळे आपल्या कपाशीमध्ये पातेगळ होत असते. आता आपल्याला यामध्ये काय काय उपाययोजना करायच्या आहेत ते आता आपण बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आपल्या कापूस पिकामध्ये जर पातेअळीची समस्या जाणवत असेल तर आपल्याला फवारणीमध्ये इमॅक्टिन बेन्झॉइट हे घटक असलेले प्रोक्लेम हे कीटकनाशक फवारणीमध्ये वापरायचं आहे. हे पातेअळी आणि बोंडातनं गेलेली बोंडअळी यांचे नियंत्रण करण्यासाठी फार प्रभावी कीटकनाशक आहे. याचं प्रमाण आपल्याला 8 ग्राम प्रति 15 लिटर पंपासाठी वापरायचं आहे. म्हणजेच 1 एकरमध्ये आपण 80 ग्राम वापरू शकतो. जर आपल्या कापूस पिकामध्ये अन्नद्रव्याची कमतरता म्हणजेच खतांची कमतरता जाणवत असेल तर आपल्याला 10-26-26ची 50 किलोची एक बॅग यासोबत 5 किलो मॅग्नेशियम आणि यासोबतच 2 किलो boron असं खत 1 एकरमध्ये आपल्याला टाकायचं आहे. शेतकरी मित्रांनो, जर आपल्या भागामध्ये सततचा पाऊस चालू असेल तर पात्यांमध्ये पाणी साचून तिथे बुरशी तयार होत असते, त्यामुळे देखील पातेगळ होण्याची समस्या जाणवते. त्यामुळे आपल्याला एक चांगले बुरशीनाशक फवारणीमध्ये वापरायचं आहे. शेतकरी मित्रांनो, जर आपल्या कपाशीमधील पातेगळ ही नैसर्गिक असेल तर त्यासाठी आपल्याला 4 ते 5 मिली प्लॅनोफिक्स प्रति 15 लिटर पंपासाठी आणि यासोबत boron 20 ते 25 ग्राम प्रति 15 लिटर पंपासाठी असं प्रमाण घेऊन फवारणी करून घ्यायची आहे. या फवारणीसाठी आपल्याला 150 ते 200 लिटर पाणी 1 एकरमध्ये वापरायचा आहे. अशा प्रकारे आधी आपल्याला कापूस पिकामध्ये कोणत्या कारणांमुळे पातेगळ होत आहे हे जाणून घेतल्यानंतर त्यावर उपाययोजना करायच्या आहेत. शेतकरी मित्रांनो, असं केल्यास आपल्याला नक्कीच फायदा होईल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.